माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे पंढरपुरामध्ये महापूर आलेला आहे. प्रदक्षिणा मार्गही पाण्याखाली गेलेला आहे. पंढरपुरातील चंद्रभागा नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडली असून शहरामध्ये तसेच प्रदक्षिणा मार्गामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. या महापुरामुळे पंढरपुरातील प्रदक्षिणा मार्गाला देखील पाण्याने वेढले गेले आहे. पंढरपुरातील नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं असून NDRFची टीम पंढरपुरामध्ये दाखल झालेली आहे. होड्यांमध्ये बसून नागरिकांना सुरक्षित स्थळी पाठवले जात आहे. भीमा नदीमधून 2,87,000 क्युसेकने सध्या पाणी वाहत असून यामुळे पंढरपुरामध्ये महापूर आलेला आहे. पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी, अंबाबाई पटांगण, रखुमाई मंदिर, गोविंदपुरा, आंबेडकर नगर, दत्तनगर या भागांमध्ये पुराचे पाणी आल्यामुळे नागरिकांचे हाल सुरू झाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.